घुलेवाडी येथील हरिनाम सप्ताहात हरिभक्तपरायण संग्राम बापू भंडारे यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ राहता येथील भाजपाच्या वतीने पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण यांना निवेदन देण्यात येऊन घोषणा देण्यात आल्या. यावेळी संत महंतांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे असल्याचं भाजपा नेते नितीनराव कापसे पाटील यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. काँग्रेसच्या नेत्यांना खुश करण्यासाठी हा निंदनीय प्रकार झाला असल्याचं कापसे पाटील म्हणाले. माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ यावेळी म्हणाले की थोरातांना पराभव न पचल्याने अशा प्रकारचे भ्याड हल्ले करण्यात आले आहे.
आता संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी येथील झालेल्या हरिनाम सप्ताहाच्या कार्यक्रमामध्ये जो प्रकार घडला, ज्या प्रवचनकारी महाराज होते त्यांच्यावर काही गुंडांनी त्या ठिकाणी हल्ला करण्याचा प्रयत्न केला.
थोरातांनी आत्मपरीक्षण करावं. हिंदू धर्मावर अशा प्रकारचे पुन्हा हल्ले झाल्यास आम्ही संगमनेर येथे येऊन आंदोलन करू, असंही यावेळी कैलासराव सदाफळ म्हणाले. निवेदन देतेवेळी आंदोलकांनी शरम करो शरम करो थोरात साहब शरम करो अशा घोषणा देऊन निषेध व्यक्त केला.
त्याचा मी आमच्या राहता शहराच्या वतीने व संपूर्ण शिर्डी मतदारसंघाच्या वतीने तसेच Bharatiya Janata पार्टीच्या वतीने मी जाहीर निषेध या ठिकाणी करतो.
R S twenty four news, Ramnath Sadaphal, Rahata.
आणि या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो की गेल्या नऊ महिन्यापासून नऊ महिन्यापासून आपण बघितलं असेल, ज्यावेळेस सत्ताधारी गटाचा पराभव त्या ठिकाणी झालेला होता आणि हा पराभव त्यांना काही अंशी तो पचलेला नाही, पचला नाही कारण असं आहे की ते इतके धुंदीमध्ये होते की आपण चाळीस वर्ष सत्तेमध्ये आहोत, आपल्याला कोणीच काही करू शकत नाही, अशा अवेर भा भावनेमध्ये त्यांनी त्या ठिकाणी निवडणुकीकडं लक्ष दिलं नाही. ज्यावेळेस एखाद्या युद्धामध्ये सरसेनापती जर गाळ राहिला तर त्याची सेनाही गाळ राहते आणि ह्या गोष्टीमधून त्या त्या ठिकाणी थोरात साहेबांचा पराभव झाला. आणि थोरात साहेबांचा पराभव झाल्यानंतर त्या ठिकाणचं जे वातावरण तयार झालं ते अत्यंत दूषित त्या ठिकाणी झालेलं होतं. निवडणुकीच्या अगोदरसुद्धा डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या सभेवर हल्ला करणे, त्यांच्या कार्यक्रमामध्ये धिंगाणा घालणे, त्यांच्या कार्यक्रमाला ग्राउंड मिळून न देणे, अशा प्रकारच्या घटना ह्या पहिल्यापासून तर तसं म्हणलं तर थोरात साहेबांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी घडवून आणलेल्या होत्या. आता नऊ महिने झाले तरी थोरात साहेबांनी याच्यावर आत्मपरीक्षण करायला पाहिजे होते की आपला पराभव कशामुळं झाला, कोणामुळं झाला, कोणत्या संघटना आपल्या विरोधात एकत्र आल्या आणि आपल्या पराभवाला कारणीभूत झाले, याचं कारणीमीमांसा त्यांनी त्या ठिकाणी शोधली पाहिजे होती. आणि आज ते न करता त्यांनी आज उलटे मंत्र परत चालू केलेले आहेत. त्यांनी आमच्या हिंदू धर्मावर त्या ठिकाणी हल्ले त्या ठिकाणी चालू केलेले आहेत. मला माहीत नाही की हे ते कोणाला खुश करण्यासाठी, कोणत्या एका समाजाला खुश करण्यासाठी त्या ठिकाणी असा प्रकार ते करत आहे. तर त्यांनी याच्यातून बोध घेतला पाहिजे की आपण अशा प्रकारे आपल्या पराभवाचे कारण कारणाला समोरे सामोरे जाण्यापेक्षा आपण लोकांवर किंवा साधू संतांवर हल्ला करून आपण परत निवडून येणार नाही. म्हणून माझी त्यांना एक कळकळीची सूचना, म्हणजे मी एक फार लहान कार्यकर्ता आहे, की तुम्ही अशा प्रकारे परत हे आंदोलन किंवा अशा प्रकारचे जे भ्याड हल्ले हे करू नये, अन्यथा याच्यानंतर तीव्र असं आंदोलन आम्ही स्वतः आमच्या शहरामध्ये असेल किंवा संगमनेरमध्ये येऊन आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करू, एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो.
संग्राम बापू भंडारी यांचं कीर्तन चालू असताना त्या ठिकाणी महाराज कीर्तनाला उभे असताना महाराज आपल्या वाणीतून त्या ठिकाणी प्रबोधन करीत असताना काही समाजकंटकांनी त्यांचं कीर्तन थांबवण्याचा प्रकार त्या ठिकाणी बंद पाडण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी आपण स्वतंत्र भारतात राहत असताना या ठिकाणी प्रत्येकाला आपला विचार मांडण्याचा अधिकार असताना काँग्रेसच्या काही धर्माच्या विरोधात असणाऱ्या लोकांनी त्या ठिकाणी चालू कीर्तन बंद पाडून महाराजांचा महाराजांचा अपमान केला. तो महाराजांचा अपमान नसून हा सगळा अखिल भारतीय हिंदू समाजाचा अपमान त्यांनी केला. कोणाला तरी खुश करण्यासाठी, आपल्या नेत्याला खुश करण्यासाठी त्यांच्या बगलबच्च्यांनी जो प्रकार केला तो प्रकार अत्यंत निंदनीय आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आज खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी राहता तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी त्यांचा निषेध नोंदण्यासाठी या ठिकाणी सगळे कार्यकर्ते या संत महंताच्या पाठीशी उभे राहून या संत महंताला ताकद देण्यासाठी, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्यासाठी या काँग्रेसमयी कार्यकर्त्यांनी जो बेहाडा हल्ला केला त्याचा जाहीर निषेध नोंदवण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी राहता पोलीस स्टेशनला निवेदन दिलं आहे आणि त्यांचा या ठिकाणी निषेध केलेला आहे.